दिव्या आईबद्दल थोडी माहिती सांग बाळा.
माझी आई मला खूप लाड लावते. माझी आई मला मारते पण माझी आई मला शाळेला डबा भरते. माझी आई ग- शेतात सुद्धा जाते. माझी आई शेतात सुद्धा काम करते. धन्यवाद.
माझी आई शेतात सुद्धा काम करते. माझी आई घरी सुद्धा काम करते. धन्यवाद.
माझी आई मला डब्बा करून देते. माझी आई शेतात कष्ट करते. मा माझी आई मला माझी आई मला लाड लावते. माझी आई मला हाणते पण धन्यवाद.
माझी मा- माझी आई मला ऊस सहलीला पैसे देते. माझी आई मला लाड करते. माझी आई रानात काम करते. माझी आई घरी पण काम करते. धन्यवाद.
माझी मम्मी भा- भाकरी करते, मला आंघोळ घालते आणि आणि कपडे घालते, डोकं इसरते आणि का डबा भरून देते. तिचं काम आ- आ- आवरते आणि मला शाळेत पाठवून देते. धन्यवाद.
मम्मी म्हणते शाळेतून येऊ नको, शाळेत थांब, शाळा सुटल्यास घरी. धन्यवाद.